कम. तजलीन.
C O M E come.
तजलीनच्या नावानं. तजलीनच्या नावानं. Only. Arfa.
O N L Y only.
आरफाच्या नावानं. आरफाच्या नावानं. बिगॅन. बिगॅन. आरिफ.
B E A G G A N.
कोण सांगतंय? Asad.
B E G A N began.
B E असदच्या नावानं.
G A N.
असदच्या नावानं. Quickly. Akshata.
Q U I C K L Y quickly.
अक्षताच्या नावानं. अक्षताच्या नावानं. टेक. स्वरा.
T A K E take.
स्वराच्या नावानं. स्वराच्या नावानं. फाईव्ह. कशिश.
F O U R.
कोण सांगतंय?
Teacher, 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 teacher.
Teacher teacher
मादण्णा.
F O V E five.
चूक.
O teacher, O teacher, O teacher, O teacher.
teacher teacher teacher
Prachi.
F I V E five.
प्राचीच्या नावानं. प्राचीच्या नावानं. More. Arif.
M O R E more.
आरिफच्या नावानं. आरिफच्या नावानं. There. Arfa.
T H E R E there.
आरफाच्या नावानं. आरफाच्या नावानं. Smiled. Smiled. Akshata.
S M I L D smiled.
S M I L.
D.
चूक. हां हां.
S M I L E D smile.
आरफाच्या नावानं. आरफाच्या नावानं. क्राय. विशाल.
C R Y cry.
विशालच्या नावानं. विशालच्या नावानं. शाल. शाल. स्वरा.
S H A double L shall.
स्वराच्या नावानं. स्वराच्या नावानं.
Will. Will. हां अक्षता.
W I double L will.
अक्षताच्या नावानं. अक्षताच्या नावानं. Do. Khatunbi.
D O do.
खातूनबीच्या नावानं. खातूनबीच्या नावानं. And.
O teacher.
Sahil.
A N D and.
साहिलच्या नावानं. साहिलच्या नावानं. बट.
O teacher.
Kashish.
B U T but.
कशिशच्या नावानं. कशिशच्या नावानं.